मित्रांनो नमस्कार, मी आहे रजनीश आणि आज आपण घेऊन येणार आहे लसावी मसावीचा भाग थ्री. मित्रांनो, याआधी याचे पहिला भाग आणि दुसरा भाग पण आपण पाहिला आहे आणि यामध्ये आपण भरपूर असे एम पी एस सीचे प्रश्न, तलाठी, लिपिक, आरोग्य सेवक इत्यादी परीक्षेकरिता अत्यंत महत्त्वाचे जे टॉपिक आहे ते बघणार आहोत. मित्रांनो, पुढील Video बघण्यासाठी हे चॅनल तुम्ही Subscribe करा. चला बघूया आपण लसावी मसावी. मित्रांनो, याआधी भाग एक आणि भाग दोन आपण शिकलेलो आहे. त्यामध्ये आपण लसावी मसावी म्हणजे काय, लसावी मसावी काढण्याच्या पद्धती, अपूर्णांकाचा लसावी मसावी काढणे, दशांशाचा लसावी मसावी काढणे, घातांकित संख्याचा लसावी मसावी काढणे या गोष्टी आपण शिकलेलो आहोत. मित्रांनो, या भागामध्ये आपण काही उदाहरणे शिकणार आहोत. ते उदाहरणं याप्रमाणे आहेत. यामध्ये आपण सात ते आठ, नऊ, दहा उदाहरणं आपण यामध्ये शिकणार आहोत. यामध्ये बघा, तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती की जिला पाच सात चौदा या संख्यांनी भागल्यास प्रत्येकी तीन उरते. अशा प्रकारचे उदाहरणं बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारले जाते की तिन्ही संख्यांनी भाग दिल्यानंतर म्हणजे एक ठराविक संख्या उरते किंवा एखाद्या संख्येमध्ये कोणती संख्या पाच किंवा दहा अशी कोणती संख्या तरी दिलेली राहते, ती मिळवल्यानंतर त्या संख्येला निशेष भाग जातो. किंवा हे तिसरं जर उदाहरण बघसाल तर यामध्ये वेगवेगळ्या संख्येने भाग दिलेला आहे आणि प्रत्येक वेळी वेगवेगळी संख्या उरलेली आहे. तसंच हे चौथं उदाहरण पण सेम आहे. अशा प्रकारचे उदाहरणं आपण यामध्ये बघणार आहोत. तसेच फुलांचे पण उदाहरणं आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाते. आणि हे सात, यामध्ये आपण दहा जे उदाहरणं जे बघणार आहोत ते प्रत्येक उदाहरण वेगवेगळ्या टॉपिकवर किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. ते दहा पण उदाहरणं तुम्ही बघून घ्या. हे नऊ आणि हे दहा, अशा प्रकारचे दहा उदाहरणं आपण यामध्ये बघणार आहोत. तर चला बघूया पहिलं उदाहरण. आपल्यासमोर पहिलं उदाहरण आहे, अशी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती की जिला पाच सात चौदा या संख्यांनी भागल्यास प्रत्येक वेळी तीन उरते. अशा उदाहरणामध्ये मित्रांनो पाच सात आणि चौदा याचा लसावी मसावी काढणे गरजेचं असते. आता पाच सात चौदाचा लसावी सत्तर आहे. याआधी जे भाग झालेला आहे पहिला भाग आणि दुसरा भाग, त्यामध्ये लसावी मसावी कसा काढावा, कोणकोणत्या पद्धती आहे त्या आपण विस्तृत पद्ध पद्धतीने बघितलं आहे. तर यामध्ये मी डायरेक्ट इथे पाच सात आणि चौदाचा लसावी सत्तर घेतलेला आहे.
आणि या सत्तरमध्ये तीन ॲड करायचे, म्हणजे तीन प्लस करायचे, म्हणजे सत्तर आणि हे तीन त्र्याहत्तर, बरोबर. परंतु हे त्र्याहत्तर बरोबर आहे, परंतु ही जी आहे ही दोन अंकी संख्या आहे. यामध्ये पण पाच सात चौदाने जर या त्र्याहत्तरला भाग दिला तर प्रत्येक वेळी तीन उरतात, पण ही संख्या दोन अंकी आहे आणि प्रश्नामध्ये बघा इथं तीन अंकी संख्या विचारली आहे. त्यामुळे काय करायचं, याचा लसावी जे सत्तर आहे याची दुप्पट करावी किंवा तीन अंकी संख्या येईपर्यंत याची पट करत न्यायची. आता दुप्पट जर केली तर तीन संख्या मिळते म्हणजे एकशे चाळीस आणि त्यामध्ये मग तीन ॲड करायचे म्हणजे ते होणार एकशे त्रेचाळीस. या पद्धतीचं हे गणित आहे आणि हे तीन अंकी संख्या आहे आणि प्रश्नामध्ये पण आपल्याला तीन अंकीच विचारलं आहे. त्यामध्ये आता त्यानंतर आपण एक दुसरा क्वेश्चन पण बघणार आहोत. अशी लहानात लहान संख्या शोधून काढा की जिच्यात पाच मिळवले असता पंधरा, वीस व पंचवीस या संख्यांनी निशेष भाग जाईल. या उदाहरणामध्ये पण पंधरा, वीस, पंचवीसचा आपल्याला लसावीस काढावा लागेल आणि त्या लसावीमधून पाच वजा करावे लागेल, कारण की या उदाहरणामध्ये विचारले आहे की अशी कोणती संख्या आहे की ज्यामध्ये पाच मिळवले असता पंधरा, वीस, पंचवीस या संख्यांनी भाग जाईल. आता पंधरा वीस संख्याला पंधरा, वीस, पंचवीस आणि या संख्यांनी त्याचा जो लसावी आहे त्याला निश्चितच भाग जाईल, पण त्यामधून आपल्याला पाच वजा करायचे असते. म्हणून इथे पंधरा, वीस आणि पंचवीसचा लसावी. आता पंधरा, वीस, पंचवीसचा लसावी हे तीनशे येते आणि तीनशेमधून पाच वजा केले की आन्सर येईल दोनशे पंच्याण्णव. म्हणजे दोनशे पंच्याण्णव ही अशी संख्या आहे की ज्यामध्ये पाच मिळवले असता पंधरा, वीस आणि पंचवीस या संख्यांनी भाग जातो. चला बघूया नंतर. अशी लहानात लहान संख्या शोधा शोधून काढा की जिला पंधराने भागल्यास बाकी पाच उरते, एकवीसने भागल्यास बाकी अकरा उरते व अठ्ठावीसने भागल्यास बाकी अठरा उरते. आता या आधी जे दोन उदाहरणं बघितले त्यामध्ये सारखी संख्या उरत होती किंवा सारखी संख्या आपण त्यामधून वजा केलेली होती, पण या उदाहरणामध्ये बघा प्रत्येक वेळी हे वेगवेगळ्या संख्या उर उरलेल्या आहे. म्हणजे पंधराने भागल्यास पाच उरते, एकवीसने भागल्यास अकरा आणि अठ्ठावीसने भागल्यास बाकी अठरा उरते. आता यामध्ये बघा पंधरा, एकवीस आणि अठ्ठावीस या संख्याने आपण भाग देतो, म्हणजे या संख्याचा आपल्याला लसावी काढावा लागेल. ते लसावी आपण कसा काढायचा ते आपण शिकलोच आहे, पण पुन्हा एक वेळा इथं आपण काढून घेऊ. पंधरा, एकवीस आणि हे अठ्ठावीस.
याला अशी संख्या शोधायची की सर्व संख्येला भाग जाईल. आता सर्व संख्येला भाग लसावी काढण्यासाठी नाही गेला तरी चालते, पण ज्या संख्येने भाग जाईल ती संख्या आपल्याला काढायची आहे. म्हणजे इथं बघा आपण तीनने भाग दिला, तीना पाची पंधरा, तीन सात एकवीस, अठ्ठावीसला जात नाही म्हणून अठ्ठावीस तसेच ठेवले. त्यानंतर इथे सातने भाग दिला, पाचला जात नाही म्हणून पाच जसच्या तसे, सात एक सात, सात चूक अठ्ठावीस. म्हणजे याचा लसावी होणार तीन गुणेला सात गुणेला पाच गुणेला एक गुणेला चार, पण हे एक आपण इथं लिहिलेलं नाही आहे, म्हणून याचा लसावी होणार चारशे वीस. आता चारशे वीस हे लसावी होणार, परंतु आपल्याला आता या लसावीला जर या संख्येने भाग दिला तर हे निश्चितच निशेष भाग जाणार, परंतु आपल्याला प्रत्येक वेळी म्हणजे पंधराने भागल्यास पाच उरले पाहिजे, एकवीसने भागल्यास अकरा उरले पाहिजे आणि अठ्ठावीसने भागल्यास अठरा उरले पाहिजे. असे जेव्हा वेगवेगळी संख्या उरते त्यावेळी काय करायचं, आता पंधराने भागल्यास पाच उरते म्हणजे याचा डिफरन्स घेऊन घ्यायचा, ते होणार दहा. एकवीसने भागल्यास अकरा उरते, याचा पण डिफरन्स घ्यायचा ते दहा, आणि अठ्ठावीसने भागल्यास बाकी अठरा उरते म्हणजे त्याचा डिफरन्स दहा. आता मित्रांनो या तीन जे संख्या आहे याचा जो डिफरन्स आहे नेहमी सारखा येत असतो, हा वेगवेगळा येत नाही, हा डिफरन्स सारखाच येतो. आणि हा जे डिफरन्स येतो हाच या चारशे वीस मधून वजा करायचा, म्हणजेच चारशे वीस वजा दहा म्हणजे ते येणार चारशे दहा. आणि ही अशी संख्या आहे की ज्याला पंधराने भागल्यास पाच उरते, एकवीसने भागल्यास अकरा उरते आणि अठ्ठावीसने भागल्यास अठरा उरते. तर हे आपलं चारशे दहा जे आहे हे फायनल आन्सर राहील. त्यानंतर बघू चौथं उदाहरण. चौथं उदाहरण आहे, अशी लहानात लहान संख्या शोधून काढा की जिला बाराने भागल्यास बाकी सात उरते, पंधराने भागल्यास बाकी दहा उरते व अठराने भागल्यास बाकी तेरा उरते. आता यानंतरचं जे आधीचं जे उदाहरण झालं तीन नंबरचं ते पण सारखंच होतं, हे आणि ते उदाहरण बिलकुल सेम आहे. तर यामध्ये बघा बारा, पंधरा आणि अठरा या संख्येचा लसावी काढून घ्यायचा प्रथम. ते या पद्धतीने बारा, पंधरा आणि हे अठरा, याला भाग कोणत्याने जाते, याला तीनने भाग जाते, तीन चूक बारा, तीन बाजी पंधरा, तीन सक अठरा. परत भाग जाते का, परत भाग दोनने जाते, जे बे एक बे दोन्ही चार, पाचला जात नाही म्हणून पाच जसं तसे, आणि बे त्रि सहा. अशा पद्धतीने याचा लसावी येणार तीन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला तीन, म्हणजे ते होणार एकशे ऐंशी. आणि या एकशे ऐंशीमधून बाराने भागल्यास सात उरते म्हणजे डिफरन्स येणार पाच, पंधराने भागल्यास दहा उरते म्हणजे याचा डिफरन्स पाच, आणि अठराने भागल्यास तेरा म्हणजे याचा डिफरन्स येईल पाच. म्हणजे याची जे वजाबाकी येते किंवा यातला जो फरक आहे पाचचा नेहमी नेहमी म्हणजे नेहमी म्हणजे या तिघांचा पण सारखा असतो, तो आहे पाच. म्हणजे या एकशे पंच्याऐंशीमधून पाच वजा केले असता ते येणार एकशे पंच्याहत्तर. म्हणजे या पद्धतीनं हे आपल्याला ॲन्सर निघते. त्यानंतर बघूया त्यानंतर आहे पाचवं उदाहरण. एका टोपलीतील फुलांच्या बारा, पंधरा किंवा अठरा याप्रमाणे फुलांच्या माळा केल्यास प्रत्येक वेळी तीन फुले उरतात, तर त्या टोपलीत कमीत कमी किती फुले असतील? कमीत कमी म्हणजे आपल्याला इथे पंधरा, बारा, अठरा याचा लसावी काढावा लागेल आणि लसावी काढून त्यामध्ये तीन ॲड करावं लागेल, जसं आणि जसं आपण पहिला आणि दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न यामध्ये बघितला आहे. सेम तसंच करायचं, बारा, पंधरा, अठराचा लसावी घ्यायचा, बारा, पंधरा आणि अठरा याला भाग तीनने जाते, तीन चूक बारा, तीन बाजी पंधरा, तीन सक अठरा, परत दोन बे बेदुनी चार, पाचला जात नाही म्हणून पाच जसं तसे, परत या सहाला तीनने भागले, तीन बेत्री सहा, म्हणजे याचा लसावी होणार तीन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला तीन, म्हणजे हे होणार लसावी याचा एकशे ऐंशी आणि या एकशे ऐंशीमध्ये तीन ॲड करायचे म्हणजे ॲन्सर येणार एकशे त्र्याऐंशी. अशा पद्धतीने आपल्याला ॲन्सर इथे काढता येते. त्यानंतर बघूया सहावं उदाहरण. दोन अंकी दोन संख्याचा मसावी पंधरा असून लसावी हा मसावीच्या पंधरा पट आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? मित्रांनो आपल्याला इथे मसावी दिलेला आहे पंधरा आणि लसावी जे आहे लसावी हा मसावीच्या पंधरा पट आहे, म्हणजे ते होणार दोनशे पंचवीस. आता मसावी पंधरा आणि लसावी दिलेला आहे इथे दोनशे पंचवीस. त्यानंतर बघा आपल्याला लसावी आणि मसावी जर दिला असेल तर असामायिक अवयव पाडता येते. लसावी हे आपल्याला सूत्र आहे, मागील भागामध्ये आपण हे शिकलेलो आहे. लसावी भागेला मसावी म्हणजे होणार दोनशे पंचवीस भागेला पंधरा, म्हणजे त्याचा आन्सर येणार पंधरा आणि पंधराचे जर असामायिक अवयव पाडले ते येणार तीन गुणिला पाच, म्हणजेच लहान आपल्याला इथे लहान संख्या विचारल्या म्हणून लहान संख्या बरोबर होणार लहान असामायिक अवयव गुणिला मसावी. तर लहान असामायिक अवयव हे तीन दिलेलं आहे बरोबर, म्हणून हे होणार तीन आणि गुणिला मसावी म्हणजे पंचेचाळीस. या पद्धतीने आपल्याला लहान संख्या काढता येते. पण मित्रांनो लसावी मसावी लसावी किंवा असामायिक हे जे अवयव यामध्ये दिलेले आहेत तर आपल्याला इथून हे जे स्टेप आहे असामायिक अवयव इथून पण डायरेक्ट काढता येते, कारण इथे लसावी जे आहे हे मसावीच्या पंधरा पट दिलेलं आहे. पंधरा पट दिलेलं आहे म्हणजे लसावी भागेला मसावी हे निश्चितच पंधरा येईल आणि या पंधरा पट म्हटल्यानंतर या पंधराचे आपण डायरेक्ट इथं असामायिक अवयव पाडून घ्यायचे, तीन गुणिला पंधरा आणि तीन गुणिला सॉरी तीन गुणिला पाच आणि ह्या लहान जे असामायिक आहेत अवयव आहेत तीन आणि गुणिला मसावी पंधरा म्हणजे पंधरा तरी पंचेचाळीस असं पण आपल्याला तोंडी डायरेक्ट काढता येते किंवा या पद्धतीने पण आपल्याला काढता येईल.
चला नंतर बघूया सातवं उदाहरण आहे. दोन संख्या अनुक्रमे तीन एक्स व पाच एक्स असून त्याचा मसावी सात आहे व लसावी एकशे पाच आहे, तर त्या दोन संख्यामधील फरक किती? आता दोन संख्याचे गुणोत्तर आपल्याला इथे दिलेले आहे, म्हणजे तीन एक्स व पाच एक्स हे दोन संख्या आहे, म्हणजे याचे गुणोत्तर निश्चितच आहे तीन तीनास पाच राहील, बरोबर. म्हणजेच लहान संख्या होईल तीन, तीनास पाच म्हटलं आहे तर तीन गुणिला मसावी म्हणजे सात त्रि एकवीस, ही झाली लहान संख्या. आणि मोठी संख्या जर म्हटलं तर पाच गुणिला मसावी हे झालं पस्तीस, आणि या दोन दोन संख्याचा जे फरक आहे पस्तीस वजा एकवीस म्हणजे चौदा. हे चौदा आपल्याला इथे फरक विचारलेला आहे, किंवा दोन संख्या विचारला असेल तर एकवीस आणि पस्तीस हे दोन संख्या आहे, पण फरक विचारला असल्यामुळे पस्तीस वजा एकवीस आपण इथे केलेला आहे आणि ते होणार चौदा. तसेच यामध्ये आपल्याला दुसऱ्या पद्धतीने पण आपल्याला सॉल्व्ह करता येते. यामध्ये एक्सची किंमत आपल्याला काढून पण हे गणित आपल्याला सोडवता येते. आता एक्सची किंमत कशी काढायची बघा, आपल्याजवळ सूत्र आहे दोन संख्याचा गुणाकार बरोबर मसावी गुणिला लसावी. आपल्याला मसावी पण दिला आहे, लसावी पण दिला आहे आणि दोन संख्या दिलेल्या आहेत तीन एक्स आणि पाच एक्स. यामध्ये आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. दोन संख्याचा गुणाकार किती होणार, तीन एक्स गुणिला पाच एक्स बरोबर मसावी सात आणि गुणिला लसावी एकशे पाच, म्हणजे हे होणार तीन पाच पाच तरी पंधरा एक्स स्क्वेअर बरोबर सात गुणिला एकशे पाच. हे आता गुणाकार जे आहे सात गुणिला एकशे पाच हे इथं सोडून घेतला तरी चालते किंवा नाही जरी सोडवला, कारण आपल्याला या संख्येला परत पंधराने भागायचं आहे, त्यामुळे या संख्याचा गुणाकार जसा तसाच ठेवायचा, म्हणजे काय होते पुढे आपल्याला भाग तोडताना सोपं जाते. आता हे बघा इथे आपण जर याचा गुणाकार केला, इथं परत गुणाकार करणार आणि परत हे भागेला जेव्हा इकडले पंधरा येईल तर परत आपल्याला तो भागाकार मोठा होऊन जाईल, म्हणून हे जर संख्या जशा तशा ठेवल्यात हे भागेला जेव्हा पंधरा येते तर आपल्याला याचा भाग तोडणे सोपं होते. आता एक्स स्क्वेअर बरोबर काय होणार, सात गुणिला एकशे पाच आणि हे पंधरा इकडे भागेला येणार, बरोबर. म्हणजे पंधरा एक पंधरा आणि पंधरा सात एकशे पाच, म्हणजेच एक्स स्क्वेअर बरोबर होणार सात गुणिला सात, म्हणजे दोन वेळा जर सात असले तर एक्स बरोबर एक्सची किंमत हे सात होत असते, किंवा सात सात एकोणपन्नास आणि एकोणपन्नास हे सातचा वर्ग आहे, म्हणून एक्स बरोबर होणार सात, बरोबर. इथे एक्सची किंमत निघाली आणि पहिली संख्या दिलेली आहे आपल्याला तीन एक्स म्हणजे तीन गुणिला सात बरोबर एकवीस आणि दुसरी संख्या दिली आहे पाच एक्स म्हणजे पाच गुणिला सात बरोबर पस्तीस, म्हणजे या दोघाचा जे फरक होणार ते होणार चौदा. अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने गणित आपल्याला सोडवता येते. आपल्याला जे सोपी वाटली, या आधीची जी पद्धत होती तीनास पाच जे आपण गुणोत्तर घेऊन केलं होतं ते जरा सोपी आहे आणि तो लवकर येण्यासारखी आहे. तर हे दोन्ही पद्धतीने आपल्याला असं सोडवता येते. त्यानंतर बघूया आठवं उदाहरण.
दोन संख्याचे गुणोत्तर पंधरास अठरा आहे, जर त्याचा मसावी अठरा असल्यास त्यापैकी लहान संख्या कोणती? आता दोन संख्याचे गुणोत्तर किती दिले आहे? पंधरास अठरा. आता पंधरास अठरा, आता ॲक्च्युली कसं असते, गुण गुणोत्तर जे आहे हे सर्वात लहानात लहान असलं पाहिजे. आता पंधरा अठरा हे लहानात लहान आहे का, की याला आणखी कोणत्या संख्येने भाग जातो? म्हणजे छोटं प्रमाण, कमीत कमी जे प्रमाण आहे ते आपल्याला काढायचं असतं. तर बघा पंधरा आणि अठरा हे तीनच्या फाळ्यात आहे, म्हणजे याला परत तीनने भाग जाईल, म्हणजे तीना पाची पंधरा, तीन सक अठरा, म्हणजे याचे जे गुणोत्तर आहे हे होणार पाच सहा. ठीक आहे, पाच सहा झालं. आणि आपल्याला इथं लहान संख्या विचारली आहे. लहान संख्या म्हणजे काय, हे गुणोत्तरमधलं जे लहान संख्या आहे हे पाच आणि हे मसावी अठरा, म्हणजे हे होणार अठरा पंचे नव्वद. आणि मोठी संख्या म्हणजे काय, तर गुणोत्तरपैकी मोठे हे मोठी संख्या घ्यायची सहा आणि गुणेला हे अठरा, अठरा सक अष्टोदरसी. अशा पद्धतीने आपल्याला सॉल्व करता येते. म्हणजे इथं आपण लहान संख्या विचारली, पण लहान पण काढली आपण आणि मोठी पण काढली, दोन्ही संख्या आपण इथं काढून घेतल्या. नंतर बघू नवं उदाहरण आहे आपल्याजवळ, आठ बारा पंधरा या संख्याने निशेष भाग जाणारी लहानात लहान वर्गसंख्या कोणती? हे पण एक वेगळ्या प्रकारचं उदाहरण आहे. हे पण अशा पद्धतीचं उदाहरण आपल्याला पेपरमध्ये विचारत आहे. आणि यामध्ये जे आपण दहा उदाहरणं घेणार आहे हे सगळे उदाहरणं वेगवेगळ्या पद्धतीचे आहे. आणि लसावी मसावीचा हा आपण तिसरा भाग घेत आहे आणि हाच भाग आपला शेवटचा भाग राहील. यानंतर जर काही समस्या असेल, काही मला जर तुमचे कॉमेंट्स आले तर आपण लसावी मसावीवर काही उदाहरणे घेऊ, पण हा माझ्या मते तरी हा शेवटचा भाग राहील. त्यानंतर आपण दुसऱ्या एखाद्या टॉपिकवर घेणार आहे. बघा यामध्ये आठ बारा व पंधराचा लसावी आपल्याला इथं काढावा लागेल, कारण लहानात लहान वर्गसंख्या आणि हे जे उदाहरण आहे यामध्ये जास्तीत जास्त लसावी मसावी जे आहे हे अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये जास्त करून लसावीच काढावा लागतो. तर इथे आठ बारा व पंधराचा आपण लसावी घेऊ. आठ बारा पंधरा याला आपण दोनने भागले, बेचूक आठ बेसक बारा, पंधराला भाग जात नाही म्हणून पंधरा जशा तसे. परत बेदुनी चार, बेत्री सहा, पंधराला भाग जात नाही म्हणून जशा तसे. नंतर तीनने भाग दिला, हे दोन जशा तसे, तीन एक तीन, तीन पाची पंधरा. म्हणजे याचा जे लसावी होणार दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला दोन गुणिला पाच, हे जे आहे या पद्धतीने आपण लिहून घेतलेलं आहे. आणि याचा जे लसावी आहे ते होणार एकशे वीस, पाच दोन्ही दहा आणि बेदुनी चार, चार त्रि बारा आणि गुणिला दहा म्हणजे एकशे वीस. हे जे आहे हे याचा लसावी होणार. पण आपल्याला इथे विचारलं आहे लहानात लहान वर्गसंख्या कोणती. आता एकशे वीस हे लसावी आला, पण हे वर्गसंख्या आहे का? हे वर्गसंख्या नाही आहे. तर आपल्याला जर वर्गसंख्या काढायची असेल तर काय करायचं, हे दोन हे दोन जसं तसे लिहून घ्यायचे. ठीक आहे. आणि या दोनला जोडीदार आहे का, म्हणजे या दोनलाच एखादी संख्या यामध्ये आहे का ते बघायचे आहे. तर इथे दोन आहे. ठीक आहे, म्हणजे गुणेला दोन. इथे आता दोन आहे म्हणून एक वेळा दोन असं नाही घ्यायचं, इथे दोन आहे तर दोन वेळा घ्यायचं. परत आता बघा हे तीन, तीनला घेतले. आता या तीनला यामध्ये जोडीदार आहे का, नाही आहे, तर आपण आपल्याच मताने एक तीन लिहून टाकायचा. इथे तीन आपण एक्स्ट्रा लिहायचा. परत संख्या कोणती आहे, दोन, दोन घेतली. या दोनला परत इकडे जोडीदार आहे का, हे झालं आहे, हे तीन पण, हे दोन, हे दोन झालं आहे, इकडे दोन नाही आहे. परत आपण आपल्या मनाने एक जोडीदार याला घेऊन घ्यायचा. नंतर काय आहे, पाच, पाच घेतले, याला पण जोडीदार आहे का, नाही आहे, तर आपल्या मनाने एक पाच घेऊन घ्यायचा. आता हा जे गुणाकार आहे हे आपण सॉल्व करायचा. सॉल्व पण आपल्याला सोप्या पद्धतीने म्हणजे करता येईल आपल्या पद्धतीनं. तीन तिरी नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस हे चारचा गुणाकार केला. त्यानंतर दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, म्हणजे गुणिला शंभर, म्हणजे हे आन्सर येणार छत्तीसशे, तीन हजार सहाशे. आता तीन हजार सहाशे जे आहे हे मात्र वर्गसंख्या आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला हे वर्गसंख्या इथे काढता येते. म्हणजे छत्तीसशे जे आहे हे साठचा वर्ग आहे, सहा सहा छत्तीस आणि शून्य दोन शून्य. ठीक आहे. नंतर उदाहरण आहे आपल्याजवळ दहावं आणि शेवटचं उदाहरण आहे. इथे दिलं आहे तीन घंटा अनुक्रमे पंधरा, अठरा व पंचवीस सेकंदाच्या फरकाने टोले देतात, तर किती मिनिटांनी मिनिटांनी त्या तिन्ही घंटा एकाच वेळी टोले देतील. म्हणजे आपल्याला इथे पंधरा, अठरा आणि पंचवीसचा लसावी काढावा लागेल. पंधरा, अठरा आणि पंचवीस याला तीनने भाग देऊ, तीना पाची पंधरा, तीन सक अठरा, पंचवीसला भाग जात नाही म्हणून पंचवीस जसं तसे. त्यानंतर पाचने देऊ, पाच एक पाच, सहाला भाग जात नाही, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे याचा लसावी होणार तीन गुणिला पाच गुणिला सहा गुणिला पाच आणि याचा गुणाकार होईल चारशे पन्नास. आता चारशे पन्नास जे आहे हे चारशे पन्नास झाले सेकंद, कारण इथे पंधरा, अठरा आणि पंचवीस हे सेकंद सेकंदामध्ये दिलेले आहे, म्हणून याचा लसावी जे आलेला आहे चारशे पन्नास हे पण सेकंदच झालेले आहे. पण या गणितामध्ये विचारलेलं आपल्याला मिनिट, बरोबर, आणि मिनिट आज सेकंदाचे जर मिनिटात कन्वर्ट करायचे असेल तर आपल्याला इथे साठने भागावं लागेल. म्हणजे चारशे पन्नास भागीला साठ, हे शून्य शून्य कटला, सहा एक सहा, साईन सात बेचाळ, उरले तीन, परत इथे पॉईंट दिला आणि तीनवर एक शून्य, सहा पंच तीस, म्हणजे हे जे सात पॉईंट पाच इथे मिनिटं जे आहे हे याला म्हणजे साडेसात मिनिटानंतर परत त्या जे घंटा आहे त्या एका वेळी टोले देतील. अशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करता येते. मित्रांनो, तुम्हाला पुनश्च एक वेळा मी सांगू शकतो की माझे या चॅनलवर जे आहे भरपूर आपण पार्ट वन, पार्ट टू किंवा आणखी आपण बरेचसे व्हिडिओ यामध्ये टाकलेले आहे. आणि तुम्हाला जर पुन्हा माझे बघायचे असेल यूट्यूबवर अवेलेबल आहे, तुम्ही यूट्यूबवर ई स्टडी सेवन असे सर्च करू शकता, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर डायरेक्ट मिळेल. तसेच हिंदी इंग्रजीमधील व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर ई स्टडी ट्वेंटी फोर असे पण सर्च करू शकता, त्यावर माझे हिंदी इंग्रजीचे काही व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला जेव्हा मी हा व्हिडिओ अपलोड करतो, तुम्हाला असं वाटत असेल की मी जेव्हा व्हिडिओ हा यूट्यूबवर टाकतो तर तुम्हाला तात्काळ तो मिळाला पाहिजे किंवा तात्काळ तुम्हाला भेटला पाहिजे, त्यासाठी तुम्ही माझा जे व्हिडिओ आहे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरवर बघता, त्याच्याखाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, त्याला पैसे वगैरे लागत नाही सबस्क्राईब करायला, तुम्ही त्याला क्लिक करा. म्हणजे त्याला तुम्ही जर क्लिक केलं तर जेव्हा मी व्हिडिओ टाकतो तर व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल की मी माझा व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे आणि तुम्हाला तात्काळ माझा व्हिडिओ बघता येईल. त्यामुळे सबस्क्राईब तुम्ही नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.